Aawaz Maharashtracha.
Thane Belapur औद्योगिक पट्टीतील अनेक लहान मोठ्या कंपन्यांमधील कामगारांच्या न्याय हक्कासाठी अहोरात्र झटणारे कामगार नेते के.एच. दस्तूर हे एकमेव नाव घेतले जाते. कामगार क्षेत्रातील भीष्माचार्य अशी त्यांची ओळख होती. के.एच. दस्तूर नावाचा कामगार क्षेत्रातील हजारो कामगारांचा देव माणूस वयाच्या 85व्या वर्षी सोमवारी 18 ऑगस्ट रोजी हरपला. आयुष्यभर सर्वसामान्य कामगार वर्ग हेच माझे कुटुंब समजून अविवाहित राहिले. पारसी समाजात जन्मलेल्या दस्तूर साहेबांनी आपल्या मृत्यूपत्रात हिंदू रीतिरिवाजानुसार माझ्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात यावे असे लिहिले होते. त्यांच्या इच्छेनुसार स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांनी आतापर्यंत NOCIL, Standard Alkali, Cabot India, Lubrizol, Bharat Bijlee यासारख्या अनेक नामांकित कंपन्यांमधील कामगारांचे नेतृत्व देत कामगारांच्या विविध मागण्यांसाठी व्यवस्थापनाशी संघर्षाची लढाई म्हणून अनेक आंदोलने, संप पुकारून न्याय दिला. अशा या देवमाणसाला श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी कोपरखैरणे येथील ज्ञानविकास संस्थेच्या शाळेत कामगारांच्या वतीने शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. त्यांच्या प्रतिमेचे दर्शन घेत उपस्थितांनी भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. यावेळी कामगार क्षेत्राशी संबंधित अनेक मान्यवर उपस्थित होते.
माझं नाव महेश करकेरा. मी Association of Chemical Workers, Engineering Workers Association, RCF, Petroleum Employees Union, National Federation of Petroleum Chemical and Engineering Workers असे असंख्य संघटनेचं नेतृत्व आज आदरणीय दस्तूर साहेब यांच्या आशीर्वादाने, माझे गुरु आणि माझ्यासारख्या असंख्य कामगारांचे गुरुवर्य, ज्यांनी त्यांच्या नेतृत्वातून एक दिशा दाखवली आणि त्या दिशेतून आमची दशा बदलली, असे आमचे गुरु आणि ज्यांना कधीच आम्ही विसरू शकत नाही ते आमचे आदरणीय दस्तूर साहेब. मी आजचा जो शोकसभा आहे ते मी मुकादम साहेब आणि इतर सर्व जे लोक आहेत, इथल्या भागातली जी या गावातली लोकं होती, मी अभिमानाने सांगतो, कुठेही तुम्ही ऐकलं नसेल, चालू कंपनीतले कामगार असे कार्यक्रम घेत असतात, असं शोकसभा वगैरे होते, पण ज्यांचा कंपनी 15 वर्ष, 20 वर्ष, 25 वर्ष किंवा 30 ते 40 वर्षापूर्वी बंद झालं आहे, पण त्या लोकांनी इथे एकत्र येऊन सगळे जुने लोक, सगळे ग्रामस्थ, सगळे ज्येष्ठ लोक येऊन आज साहेबांना श्रद्धांजली दिली. मला वाटतं याच्या जगात कुठेही निष्ठा काय असते आज या कामगारांनी दाखवली. मी बोलण्यासाठी नाही बोलत आहे, खरोखर माझ्या मनाला असं वाटतं की मी खूप भाग्यवान आहे की अशा ज्येष्ठ लोकांचा सान्निध्यात दस्तूर साहेबांचं नेतृत्व आम्हाला लाभलं. एवढंच सांगेन की दस्तूर साहेब संपूर्ण भारतामध्ये आज बाकीचे जर कोणी असते तर कदाचित टीव्हीवर चालला असता किंवा इतर प्रिंट मीडियामध्ये साहेबांचा विषय चालला असता, पण साहेबांचा एक ब्रीद वाक्य होतं की मला कोणाचाही पब्लिसिटी नको, माझे कामगार जे आहेत तेच माझे काम ते पुढे नेणार आहे. आणि आज आम्ही सगळेजण मिळून तो काम पुढे नेतोय. दस्तूर साहेब असं म्हणतात ना, जब तक सूरज चांद रहेगा तब तक साहब का नाम रहेगा, तर तसं नाही. जोपर्यंत संघटना, जोपर्यंत कामगार या पृथ्वीवर आहेत तोपर्यंत दस्तूर साहेबांचं नाव राहील. त्यांच्यामुळे आमच्यासारखे असंख्य त्यांनी नेतृत्व तयार केलं आणि आज संपूर्ण देशामध्ये आम्ही नेतृत्व करतायत. वेगवेगळे जवळपास 8 ते 10 संघटनामध्ये काम करतोय आणि आज जे आम्ही सगळेजण उभे आहे ते फक्त आणि दस्तूर साहेबांमुळे. आज पुन्हा एकदा मी या सगळ्या ग्रामस्थांचा, या सर्व जे कंपनी आहे, स्टँडर्ड आहे, पोयशा आहे, कॅफी आहे, इतर सर्व बऱ्याचशा कंपनी आहे, या सर्व कामगारांना त्यांना वंदन करतो.
आज या कोपरखैरणेच्या ज्ञानविकास शाळेमध्ये कामगार नेते आणि कामगारांचं दैवत आदरणीय श्री के.एस. दस्तूर साहेब यांची या ठिकाणी आज शोकसभा आहे. या नवी मुंबईच्या क्षेत्रामध्ये के.एस. दस्तूर साहेबांनी असं काही काम करून ठेवलेलं आहे की कंपन्या जरी बंद झाल्या तरी त्या बंद झालेल्या कंपनीमध्ये दस्तूर साहेबांनी कामगारांसाठी दिलेलं योगदान, कामगारांना दिलेलं प्रेम आणि कामगारांप्रती असलेला विश्वास हा त्याच बंद झालेल्या कामगारांनी या ठिकाणी ही शोकसभा आयोजित केली. आणि या ठिकाणी मनाला अतिशय दुःख होतं आहे आणि एक आपल्याला सांगताना या ठिकाणी मी असं सांगू इच्छितो की दस्तूर साहेब यांनी आम्हाला घडवलं. जे आमच्यामधलं नेतृत्व गुण आहे ते नेतृत्व गुण दस्तूर साहेबांमुळे उदयास आलं आणि त्याचाच फायदा हा आम्हाला सार्वजनिक जीवनामध्ये काम करत असताना त्या ठिकाणी आला आणि तेच आदर्श घेऊन आज आम्ही समोर चाललेलो आहोत. आणि जो दस्तूर साहेबांनी आमच्यामध्ये आदर्श त्या ठिकाणी घालून दिलेला आहे, सचोटी आणि प्रामाणिकपणा आणि काम करण्यासाठीची जी काय मेहनत आहे ती मेहनत करण्याचा जी शिकवण के.एस. दस्तूर साहेबांनी आम्हाला दिलेली आहे, त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन मी या ठिकाणी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि यापुढे देखील जे दस्तूर साहेबांनी आम्हाला दिलेली शिकवण आहे, जे आमच्यावर घडवलेले संस्कार आहेत ते तसेच पुढं नेऊ. ओम शांती.
माझं नाव सुरेश देसाई. मी असोसिएशन ऑफ केमिकल वर्कर्स व इंजिनिअरिंग युनियन इंजिनिअरिंग वर्कर्स असोसिएशनचा व्हाईस प्रेसिडेंट.
आज कोपरखैरणे येथे जी शोकसभा उपस्थित झाली त्याच्यामध्ये हजर होतो. दस्तूर साहेबाला श्रद्धांजली वाहण्यासाठी हा कार्यक्रम होता. बहुतांश कामगार या भागातलेच इथं आले होते आणि दस्तूर साहेबाचं या गावाशी फार जवळचं नातं होतं. थोडक्यात सांगायचं तर साहेबाचं नेतृत्व या गावामधूनच उदयास आलं. साहेब कॅफीमध्ये कामाला होते, बोनस विषय होता, त्याच्यामुळं कंपनीमध्ये संघर्ष झाला, लॉकआउट झालं आणि कंपनीने डिसमिस केलं. त्यावेळेस आम्हाला खरंच राग आला होता की कॅफी कंपनीने दस्तूर साहेबावर अन्याय केला. पण आज आम्हाला असं वाटतं की कॅफी कंपनीने आमच्यावर उपकार केले की ज्यांना डिसमिस करून आम्हाला एक महान कामगार नेता दिलं. यांचं नेतृत्व सांगायचं म्हणजे 1978, 75 ते जवळजवळ 85पर्यंत पूर्ण बेलापूर पट्टी आमचं अधिराज्य होतं. याचा अर्थ असा नव्हता की दुसऱ्या युनियनबरोबर आमची स्पर्धा होती. आमच्या दुसऱ्या युनियनबरोबरही अत्यंत गोडीचे संबंध होते. ही खास शिकवण होती दस्तूर साहेबाची. उदाहरणार्थ सँडोजमध्ये आम्ही आणि डॉक्टर सामंत दोघंही होतो. सगळ्या जगाला वाटलं की त्या मोठी ठिणगी पेटल, इथं खूप मोठा संघर्ष उभा राहील. पण सांगायला मला अतिशय अभिमान वाटतो की डॉक्टरसारखं उत्तुंग व्यक्तिमत्व त्या काळामध्ये त्यांनी सांगितलं की ह्याची पुढची वाटचाल सँडोज कंपनीची दस्तूरच्या नेतृत्वाखालीच होईल आणि दस्तूर साहेब जे करतील ते मला मान्य असेल.
आमचे एक आदर्श असे व्यक्तिमत्व के.एच. दस्तूर साहेबांच्या शोकसभेनिमित्तानं ज्ञान विकास संस्थेला या ठिकाणी त्यांच्या शोकसभेचा मान मिळाला, त्याबद्दल मी त्या युनियनच्या अध्यक्षांचा सर्व कन्मान करतो. दस्तूर साहेबांचा परिचय माझ्या दृष्टीने मी 50 वर्षापासूनचा असेल, 50-60 वर्षापासून, 50-55 वर्षापासून. योगायोगाने 50 वर्षापूर्वी त्यांचे जे ज्येष्ठ वकील होते प्रधान साहेब, त्यांच्या माध्यमातून दस्तूर साहेबांच्या कामाच्या युनियनच्या काम करण्यात मला संधी मिळाली. त्यानिमित्ताने मी सातत्यात त्यांच्याजवळ राहिलो. एक आदर्श व्यक्तिमत्व, आदर्श नेता आणि समाजाचं भान असलं नेतृत्व आज जेव्हा अनंतात विलीन झालं तेव्हा आमच्यासारख्यांना दुःख होणारच आहे. पण ती परंपरा ठेवणारे जे युनियनचे अध्यक्ष सदस्य आहेत ते आपली परंपरा चालू ठेवतील, तीच खरी अर्थाने त्यांना श्रद्धांजली केली. आणि या दृष्टीने मी 2 मिनिटे इथे आलो आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करताना मी काही आठवणी जाग्या झाल्या. विशेषतः त्यांचं कार्यक्षेत्र सुरुवात झाले ते कोपरखैरणे इथं झाल्या कारणाने त्यांच्या गावाशी आमचा संबंध बऱ्याच दृष्टीने होतं, सुखदुःखामध्ये होतं, सर्व संघर्षामध्ये होतं, तरी पण त्यांचा जे संयम होता तो संयम आम्ही जाणवलेला आहे. आणि त्या दृष्टीने त्यांच्या ह्या अशा महान नेत्यांना मी माझ्या व्यक्तिशः वतीने आम्ही ज्ञानविकास संस्थेतून त्यांना असं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या आत्म्यात चिरशांती लाभो आणि अशा या भावपूर्ण श्रद्धांच्या सभा निमित्ताने असेच काही नेतृत्व उदत यावं जे युनियनच्या माध्यमातून कामगारांसाठी काम करू शकतील, हीच माझी परमेश्वर प्रार्थना. धन्यवाद.
कॅमेरामन अक्षय तांडेलसह रिपोर्टर पल्लवी पाटील, Aawaz Maharashtracha, कोपरखैरणे, नवी मुंबई.
नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी Aawaz Maharashtracha या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.